नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण महादेवाच्या पिंडींबद्दल माहिती घेऊया की पिंडीवर अभिषेकाचं महत्त्व काय, त्याचप्रमाणे कुठल्या कुठल्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजे, कुठल्या गोष्टी महादेवांना अर्पण करायला चालत नाहीत किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याच की ज्या आपल्याला माहिती नाही आहे, तर याच छोट्या गोष्टींबद्दल आपण माहिती घेऊया. जर का महादेवाची पिंड तुम्ही घरात नवीन आणली तर त्याचा अभिषेक आपण घरच्या घरी करू शकतो, त्याची प्राणप्रतिष्ठा आपण घरच्या घरी करू शकतो. ती कशी की तुम्ही सगळ्यात पहिले तुम्ही त्या पिंडीला व्यवस्थित पंचामृत, दूध किंवा पाण्याने व्यवस्थित स्नान करून घेऊन, पुसून घेऊन त्यानंतर त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा असतो. अभिषेक करताना सर्वप्रथम तुम्ही श्रीसूक्त, त्यानंतर रुद्राभिषेक, त्यानंतर कालभैरवाष्टक एवढं म्हणून तुम्ही अभिषेक करायचा. त्यानंतर तुम्ही त्याची प्रतिष्ठापना करू शकता आणि रोज पूजा करू शकता. रोज जर का तुम्ही शिवलिंग अभिषेक केला तर अनेक अश्वमेध यज्ञाचे पुण्य मिळते असं म्हणतात. त्याचप्रमाणे सर्व देवांचे पूजन केल्याचेही पुण्य मिळते. सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती होते. मग तुमच्या शत्रू शत्रूंबद्दल असो किंवा पैशांबद्दल असो, कुठलंही संकट असो, भगवान शिवांची जर आपण अशा प्रकारे अभिषेक करून रोज पूजा केली तर सर्व संकटांपासून मुक्तता होते. आता बघा, महादेवाच्या पिंडींबद्दल काही माहिती जी की आपल्याला माहिती असायला हवी. पहिली गोष्ट जी की सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड असावी, तीही नाग नंदी शिवाय. नाग आणि नंदी त्याच्यासोबत नको, म्हणजे फक्त नाग नंदी विरहित पिंड आपल्याला देवघरामध्ये स्थापन करायची असते. दुसरी गोष्ट अशी की देवघरात महादेवाची मूर्ती किंवा फोटो नसावा, फक्त पिंडच असावी. पिंड साधी दगडी असली तरी चालते, पण शक्यतोवर ती पितळेची हवी. त्याचप्रमाणे पिंड ही तीन इंचीपेक्षा उंच नसावी, तीन इंचीच्या आतमध्येच, म्हणजे तीन इंचीपेक्षा ती लहान असली पाहिजे. भगवान महादेव हे देवाधिदेव असून ते खूप न्यायप्रिय आहेत. त्यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत, म्हणजे उदाहरणार्थ देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतरही अनेक योनिदेव हे महादेवांना मानतात. आणि जिथे महादेव असतात तिथे सर्व देवांची सुद्धा हजेरी असते. आणखी महत्त्वाची एक गोष्ट की आपण कधीही महादेवाच्या पिंडीला पूर्ण गोल प्रदक्षिणा करत नाही, आपण अर्धीच प्रदक्षिणा करतो. का? कारण कारण उत्तर दिशेला महादेवांचे जे सर्व भक्त आहेत, म्हणजे मी तुम्हाला जे आत्ता सांगितले की देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच हे सर्व अदृश्य रूपाने तिथे उपस्थित असतात उत्तर दिशेला. त्याचप्रमाणे आपण जे महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करतो ते उत्तर दिशेने तीर्थरूपात वाहत असतं आणि जर आपण ते ओलांडून गेलो की त्याचं पातक आपल्याला लागतं. म्हणूनच महादेवाला कधी पण अर्धीच प्रदक्षिणा घालतात. महादेवाची मूर्ती किंवा फोटो आपण देवघरात ठेवत नाही, ती फक्त स्मशानामध्येच असते. आपल्या पूर्ण मानवजातीला पिंडाचेच पूजन सांगितलेले आहे. म्हणूनच संपूर्ण भारतात जे काही मुख्य शक्तिपीठं आहेत तिथे महादेवांचे पिंड हे लिंग स्वरूपातच आढळते.
त्याचप्रमाणे बारा ज्योतिर्लिंग ही लिंग म्हणजेच पिंडरूपाने आहेत आणि यातूनच संपूर्ण विश्वाला, संपूर्ण जगाला वैश्विक ऊर्जा मिळते. महादेवांना रोजच शुद्ध पाण्याने रोज रुद्र सूक्त पठण करत जलाभिषेक केला पाहिजे आणि जे काही अभिषेकाचं पाणी आहे ते नंतर सर्वांनी घरात प्रसाद म्हणून, तीर्थ म्हणून ते प्यायला पाहिजे. त्याने सर्व रोग नाहीसे होतात. महादेवांना जल अतिशय प्रिय आहे. जर एखाद्याने महादेवांना पूर्ण एकाग्रतेने, पूर्ण मनापासून जर जल अर्पित केलं तर महादेव त्यावर प्रसन्न होतात असं म्हणतात. महादेवांना जर मनापासून सर्व लोकांनी, सर्व भक्तांनी एकत्र येऊन जर रुद्र जलाभिषेक केला तर विपुल पर्जन्यमान होते. जर एखाद्या वर्षी पाऊस कमी पडत असेल तर हा उपाय कामी येतो. बघा गुरुचरित्रात, बघा आपला जो वेदतुल्य ग्रंथ आहे गुरुचरित्र, त्यात असं सांगितलं आहे की रोज जर का रुद्राभिषेक केला तर दीर्घायुष्य मिळते, आरोग्याच्या कटकटी थांबतात. त्याचप्रमाणे अकाली मृत्यू जे येतात, अकाली मृत्यू अजिबात येत नाही. त्याचप्रमाणे श्रीमद भागवतामध्ये सुद्धा सांगितलं आहे की महादेवांचा जर नित्य रुद्राभिषेक केला तर अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्तांच्या घरी अखंड श्रिया राहते आणि सर्वत्र सुखशांती पसरून कीर्ती वाढत राहते, उत्तरोत्तर कीर्ती वाढत राहते, वैभव वाढत राहते. भगवान शंकरांची आपण जेव्हा सेवा करतो, प्रार्थना करतो, तेव्हा काही गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे ज्या की आपल्याकडून चुकून होतात आणि त्याचे मात्र दोष लागतात. ह्या गोष्टी आपल्याकडून तर घडत नाही ना, तर याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता कुठल्या त्या गोष्टी त्या आता आपण बघूया. शिवपुराणानुसार भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. तो भगवान विष्णूंचा भक्त असल्यामुळे त्याची आणि लक्ष्मी मातेची शंखाने पूजा केली जाते. पण म्हणूनच शंकरांना शंकरांना कधीही शंखाने जल घातलेले चालत नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा की शंखामधलं पाणी शंकरांच्या पिंडीवर कधीही चालत नाही, ते कधीही वाहू नये. दुसरी गोष्ट अशी की तुळशीपत्र सुद्धा शंकरांच्या पूजेसाठी वर्ज्य आहे. भगवान शिवशंकराने जालिंदराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकरांच्या पूजेमध्ये तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता. म्हणूनच भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये कधीही नैवेद्य अर्पण करायचा असो, जलाभिषेक करायचा असो, कधीही तुळशीपत्र वापरायला चालत नाही. गोष्ट की नारळाच्या पाण्याचा कधीही शंकरांच्या पिंडीवर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, म्हणून शुभ कार्यामध्ये नारळ फोडून त्याचा प्रसाद म्हणून वाटला जातो. पण भगवान शंकरांना अर्पण केलेले नारळ हे निर्माल्य ठरतं. भगवान शंकरांना नारळ पाणी चालत नाही. पाचवी गोष्ट, उकळलेले दूध. उकळलेले दूध किंवा बाजारात जे पॅकेटमध्ये मिळतं दूध ते भगवान शंकरांना कधीही अर्पण करायला चालत नाही. त्यापेक्षा गंगाजलाने तुम्ही अभिषेक करू शकता किंवा स्वच्छ पाण्याने तुम्ही अभिषेक केलेला बरा. बाजारामध्ये जे पॅकेटमध्ये दूध मिळते ते सुद्धा उकळलेलंच असतं, ते गरम केलेलं असतं, त्यामुळे ते सुद्धा दूध तुम्ही कधीही अभिषेकासाठी वापरू नका. सहावी गोष्ट की जी भगवान शंकरांना चालत नाही ते म्हणजे केवड्याचं फूल. भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये केवड्याचं फूल हे वर्जित आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूंच्या वादामध्ये खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकरांनी शाप दिला होता असं अशी आख्यायिका आहे. म्हणून केवड्याचे फूलसुद्धा शंकरांना कधीही अर्पण केलेलं चालत नाही. ह्याच काही गोष्टी भगवान शिवशंकरांबद्दल मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायच्या होत्या. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.